नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर या कॉलेजच्या एक्सपेक्टेड कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. हे एक मराठवाड्यातील टॉपचं गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आहे. अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की या मेडिकल कॉलेजमध्ये त्यांना प्रवेश मिळावा. तर कॅटेगरीनुसार या कॉलेजचा कट ऑफ काय राहतो, विद्यार्थ्यांना किती ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेट जर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲपवर हव्या असतील तर तुम्ही आपला फ्री व्हॉट्सॲप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर या कॉलेजचे जे काही राऊंड 1 आणि राऊंड 2चे कट ऑफ आहेत ते पाहत आहोत. हे जे काही कट ऑफ आहेत ते मागील वर्षीचे आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये 13,536 या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळालं होतं व राऊंड 2चा जो कट ऑफ आहे तो साधारण 14,606 या ऑल इंडिया रँकपर्यंत आलेला होता. जर यावर्षी तुमची ऑल इंडिया रँक साधारण 15,000पर्यंत येत असेल तर तुम्हाला देखील गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर या कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो. त्यानंतर खाली तुम्ही EWS कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो राऊंड 1मध्ये फार कमी गेलेला होता. राऊंड 2मध्ये हा कट ऑफ थोडाफार वाढला होता. OBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 18,319 या ऑल इंडिया रँकपर्यंत राहिला होता. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी SC, ST या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 82,767 या ऑल इंडिया रँकपर्यंत राऊंड 2मध्ये हे कॉलेज मिळालं होतं. ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला जवळपास 2,30,000 या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळाले. SEBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 18,938 या ऑल इंडिया रँकपर्यंत राहिला होता. खाली तुम्ही आता VJNT या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता.
जेही विद्यार्थी विजेमध्ये होते, अशा विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये 52,065 या ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळालं. राऊंड टूमध्ये या कॅटेगरीचा कट ऑफ थोडाफार वाढला होता व जवळपास 29,088 या ऑल इंडिया रँकवर विद्यार्थ्याला राऊंड टूमध्ये या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. NT 1, NT 2 आणि NT 3 या कॅटेगरीचे जे काही कट ऑफ राहिले होते, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मराठवाड्यातील जे काही टॉपचं मेडिकल कॉलेज आहे, गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर, या कॉलेजचा हा कॅटेगरीनुसार कट ऑफ राहिला होता. जर तुमची ऑल इंडिया रँक, मी जी काही ऑल इंडिया रँक तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगितली आहे, त्यापर्यंत येत असेल, तर तुम्हाला देखील यावर्षी राऊंड वन किंवा राऊंड टूपर्यंत या कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच हा जो काही कट ऑफचा PDF आहे, हा थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला जाईल. त्या ठिकाणी तुम्ही आणखी डिटेलमध्ये जे काही SML आहेत, ऑल इंडिया रँक आहे, ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.